सांगा की हो तुमच्या भावाला मला वैसे लिपस्टिक आणून द्यायला, माझी सगळी लिपस्टिक संपली.
कशाला लावायची आहे लिपस्टिक?
अव ती तुम्हाला सांगायची ती नाही मी, त्यांची ती मैत्रीण तिला ती स्कूटी घेऊन दिली आणि मला दिली नाही. तिला जेवण बिवण हॉटेल मधनं तिच्या घरला नेऊन देते आणि मला देत नाही. अहो, मला उपाशी ठेवते.
तुला कुठे चालवायची?
मी शिकते ना, आपण दोघी, मी तुला पण नेईन ग.
आणि जा बाय ग बाबा, माय माझं टंगडं मला नग कुठे वर.
सांग की त्याला पण.
तू आधी शिक.
नक्की मी तुला टांगणं मोडणार नाही, काय नाही. अगं तुझं टांगणं मोडलं तर तुझी मला सेवा करायला लागेल.
नग
नाही बाई, तशी ना तशी नाही.
नग नग, माझा नवरा म्हणीन बरी गेली टंगडं मोडून आली.
बर तुझ्या भावाला सांग मला स्कूटी घेऊन द्यायला पहिला.
काय तुला टंगडं मोडून यायचंय का?
तुझं ऐकतोय, माझं नाही ऐकत.
बरं द्यायला लागतं, द्यायला.
हा सांगणार का? हा. आणि तुला सांगायचं, चप्पल माझी तुटली या, चप्पल घेऊन द्याय सांग.
अजून काय? हा बरं, अजून
अगं मला रील बनवताना चांगली चप्पल लागते की नाही सांग बरं.
लागती ना चांगली ईद बरं टाचाची.
हा हा हिलची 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 घेऊन द्याय सांग.
हा हिलची पाहिजे. बरं
हा हा आणि त्याला सांग एकदाशी माझ्या मोबाईलचा रिचार्ज भर बक्कळ माराय सांग.
बर, आता कमी पडायला.
मला बक्कळ व्हिडिओ सोडायला लागतंय.
बर
हा नक्की सांगणार का?
सांगते की, हो सांगते.
हा हा आणि आहे ना ती काय ती लाली पावडर आणाय शॉपिंगला पैसे द्यायला सांग.
अजून काय?
बारी बारी साड्या नको का त्या रील बनवायच्या म्हणलं की.
अगं ती रील बट पडू दे की, माझ्या भावाला काय लावती का भिकायला?
भिकाला नाही, मी त्याला लय श्रीमंत करती, श्रीमंत करती, श्रीमंत करते.
असे कशी श्रीमंत कुठे पाहिजे तुला?
अगं
सँडल पाहिजे, लिपस्टिक पाहिजे.
तुझं नशीब समज तुझ्या भावाला फोर व्हीलर मागितली नाही.
हा आमचा भाऊ गरीब आहे, गबस जाऊ काय आणायचं आणायचंच म्हणतो.
मागितलं का कवा तरी? हा उन्हा वाऱ्याचं मी फिरती आपली हिंडती, काय वागती का तुझ्या भावाला सांग बरं?
नाही ना,
एवढं एवढं छोटं छोटं मागते ते बी होत नाही वेग.
नाही नाही, तू काय सुद्धा ताण देत नाहीस.
हा हा मग
हा कसलाच नाही.
हा आणि आता ते रक्षाबंधनला मी जाणार माझ्या भावाकडं, एक भारीतली मला पैठणी घ्याय सांग.
बर
पाच हजारला मी बघून आल्या.
मग आता तिकडं जाणार असतं तिकडून आणखी बाय.
अगं इकडे जाताना अगं तुझ्याच भावाचा मोठेपणा होतो की नाही सांग बरं.
हाय ते घरातली घालून जा, मग छान छान साड्या
अगं ती बघितलेली आहे सगळ्यांनी, मी स्टेटसला डीपीला फोटो ठेवलेला आहे. आता मला नवीन वाली पाहिजे आहे.
तुला हे गाऊन आणून देते, मग मी जा घालून.
गाऊन कसा घालून जाऊ सांग बरं? नाव ठेवतील की माहेरातली लोक.
नाही ती उचटाची सँडल एक गाऊन मस्त कटपीट पाडायचा, लिपस्टिक लावून.
असं कुठं असते का सांग बरं? अगं रक्षाबंधनला साडीच घालून जायचं असते. गपगार सांगतेस का नाही सांग?
थांब आता विचारते आल्यास.
पाच हजारचीच पैठणी घ्याय सांग.
आता बाय थोडीच मागायला लागली.
काय वीस पंचवीस हजारची मागितल्या का? पाच तर हजारची मागितल्या. हा अगं छोटे छोटे तर माझ्या अपेक्षा त्या लय मोठ्या मोठ्या नाही त्या.
आणि जर नाहीच दिली तर आम्ही बरं नाहीच दिली तर मग नाहीच दिली तर
हा हा मग मी रक्षाबंधनला जाणारच नाही.
राहू दे, तुझ्या भावाला राखीच बांधायची राहू दे. काय परवडायला आम्हाला?
म्हणजे तुमचं काय आमचं सवळ तुटावंच वाटतं का तुम्हाला?
आता तूच म्हणती मला जायचं नाही.
तुम्हाला गोडच वाटत नाही आम्हाला. तुमच्या दोघांच्या बहिणी भावाने तुम्ही जवळ यायचा.
अगं असल्या राखीला काय चव आली मग?
मी आता दोन वर्षात जाते तरी पण मला तुम्हाला जवळ
काय राखीला चव आली की तू नसर गुंडाळून नेली, काय आणणार आहेस तिकडं?
तुझं तुझं म्हणणं काय? मी भावाकडे जाणार आहे सगळं.
मग तुझ्या भावाकडे तर साधी साडी तर भावाला म्हणते काय तर इथली पाच हजाराची पैठणी तिला उठताच.
अगं माझा भाऊ गरीब आहे, अजून त्याला नोकरी लागली नाही तर मग आता कसं तर घे की सांभाळून.
काही तर काय लाख रुपये पगार येतो काय?
असू दे की, पण तुझ्याच भावाचं नाव होतं रे, मी माहेर सगळ्यांना दाखवून येईन नवऱ्याने साडी घेतली.
आणि त्या भावाचं नाव झालं तर आम्हाला गोड वाटा नका.
हा नाही ग, माझ्या भावाकडे आता पैसे कमवत नाही तो, कमवायला लागल्यावर मस्त देईल, ढिगानं देईल, ढिगानं देईल.
हा मग बरं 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 आपलं म्हणलं की बा आपण दुसऱ्याचं
हा आता काही नाही त्याच्याकडं. हम्म. तसं नव्ह ग, माहेरला जाताना मला जरा व्हायचं नट्टापट्टा करून चांगली दिली पाहिजे नाही.
अगं पण एखादी साधी सुद्धा घ्यायच ना चार पाचशेची साडी, तू पाच हजाराची पैठणी
पाचशेची साडी नेसून जायला की अगं बाय इन्सल्ट होती. माझ्या वहिन्या नावं ठेवतात ग, वहिन्या नावं ठेवतात.
काय चढ होत या. अगं पण सगळ्याला तिकडल्याला बी माहिती जरा नवऱ्याची जरा माया करत जावा. कुठलं की सुटलं पाच लाख काय पाच हजाराची पैठणी
लग्न करताना सांगितलं होतं का नाही तुम्ही? हा आमची एवढी श्रीमंत आहे, आमचा एवढा बंगला आहे आमचा, मग काय हाय बंगला तर पाच हजारची साडी घ्यायला काय होतंय?
काय सांगितलं मग काय तुला भीक मागायला होतं का? बरं बरं घेऊ तुला साडी घेऊ, लिपस्टिक घेऊ, काय काय अजून मेकअपचं घेऊ.
हम्म.
जा बाई आणि येते राखी बांधून.
हा
हा पण तिकडून दहा हजाराची तुला साडी आणावं लागेल, तिकडून तुला पाच हजाराची पैठण देतो.
नाही बाई, माझा भाऊ गरीब आहे, माझा भाऊ काय घेणार नाही. माझ्या भावाला नोकरी लागली की मग माझा भाऊ लय ढीग लय ढीग देईल मला.
बरं ते आम्हाला काय होऊ नाही तुझा.
बरं नमस्कार, आवडलं तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.